खोपोलीत धक्कादायक प्रकार, शाळकरी मुलगी रिक्षा चालवताना कॅमेऱ्यात कैद. खोपोली शहरात सोशल मीडियावर सध्या एका धक्कादायक व्हिडिओची जोरदार चर्चा सुरू आहे. या व्हिडिओमध्ये शाळकरी मुलगी स्वतः रिक्षा चालवताना दिसून येत आहे. रिक्षाचा चालक तिच्या बाजूला बसलेला दिसत आहे. या घटनेमुळे शहरात संताप व्यक्त केला जात आहे. सदर व्हिडिओ फेसबुकवर डॉक्टर रियाज पठाण या युजर I डीवरून अपलोड करण्यात आला असून काही तासातच तो व्हायरल झाला आहे. शाळकरी वयातील मुलांना वाहन चालवू देणे हे अत्यंत धोकादायक असून पालकांनी याबाबत अधिक सजग राहण्याची गरज आहे. अशा निष्काळजीपणामुळे केवळ अपघाताचा धोका वाढत नाही, तर मुलांच्या सुरक्षेलाही गंभीर प्रश्न निर्माण होतात. या घटनेची दखल घेत नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. शाळकरी मुलांना वाहतुकीसाठी योग्य सुविधा आणि सुरक्षितता मिळावी यासाठी प्रशासनाने आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशी मागणीही नागरिकांकडून होत आहे.
मला आता दाखवतो समोर. हा, दाखवतो ना.
वो भी चला गया भैया.
मग पप्पांना सांगा, तुमच्या घरच्या लोकांना सांगा तुम्ही.